अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
मी नितीन कुमार प्रभाकर सनेर, राहणार मारवड, ग्राम विकास शिक्षण मंडळ मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या शैक्षणिक संस्थेमध्ये सर्वात सेवाज्येष्ठ शिक्षक आहे.
जोरात.
मला माझ्या पदापासून वंचित ठेवलं जात आहे. माझा पगारसुद्धा बंद करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे निकाल किंवा आदेशसुद्धा माझ्या बाजूने असताना त्या आदेशांची अंमलबजावणी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव व शिक्षण विभाग जळगाव यांच्याकडून कुठलीही अंमलबजावणी होत नसल्यामुळे मला नाईलाजास्तव तब्येतीत कुठलेही तब सुधारणा नसताना किंवा तब्येत बिघडलेली असताना किंवा मी दुर्धर आजाराने ग्रस्त असताना, दिव्यांग असतानासुद्धा मला माझ्या न्याय हक्कांसाठी या ठिकाणी जिल्हा परिषद जिल्हा परिषद समोर जळगाव येथे उपोषणास बसावे लागले. मी त्या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी शिवराज्याभिषेक दिनी आणि आज रोजीसुद्धा माझं उपोषण नियमित सुरू आहे.
काय नेमकी मागणी तुमची आली नेमकी?
माझी मागणी अशी आहे की माझ्या हक्काच्या मुख्याध्यापक पदासह पगार सुरू करण्यात यावा आणि माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी शिक्षण विभाग माध्यमिक जीप जळगाव यांच्याकडनं व्हावे.